नमस्कार मैत्रिणो, मी संगीता, संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज आपण काय बनवणार आहे. इथं मस्तपैकी असं वाटण घेतलेलं आहे. कांदा, खोबरं, धने, सफेद तेल, लसूण आणि कोथिंबीर. आता हे वाटण आपण अगदी छान पद्धतीने परतून घेऊया. पहा, मी तुम्हाला पहिल्यांदा वाटणच दाखवलं आहे, कारण की रेसिपी बी तशी खास आहे बघा, आणि खरंच खूप खास आहे मैत्रिणो, आणि डाएटवाल्यांना तर खरंच खूप खास आहे. इथं वाटण आपण परतून घेतलं, पण आपल्याला वाटण परतून घेतलं, तेल न टाकता ही भाजी आपल्याला बनवायची. पाहू शकता, मग हेल्दी पौष्टिक अशी ही भाजी बनवायची मैत्रिणो. पहा, अगदी छान पद्धतीने हे वाटण मी भाजून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि तुम्हाला तव्यात बी तेल नसन दिसत, पाहू शकता छान पद्धतीने. म्हणतात ना, अजिबात तेलकट अशी ही भाजी आपल्याला बनवायची नाही आहे आणि खरंच खूप अप्रतिम भाजी लागते. मग मी आज खरंच ही अशी पौष्टिक हेल्दी न तेल वापरता आपल्याला बनवायची ही भाजी. मग पहा बरं कशी बनवायची. आता भाजी काय बनवायची हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल, पण हे बघा, इथं मस्त अशी वांगी घेतल्यात आपण. हे वाटण परतून घेऊ, वाटण तर वाटून घेतलं. हे बघा, इथं वांगी मी अशा पद्धतीने चिरल्यात, पाहू शकता. वांगी चिरली की लगेच पाण्यात टाकायची, म्हणजे वांगी आपली काळी नाही पडत. मस्त वांगी पाण्यात ठेवल्यात. आता इथं वाटण झालं आहे आपलं तयार, पाहू शकता. वाटण मी हे संपूर्ण याच्यात काढते बरं का. संपूर्ण एका ताटात अगदी पुसून हे वाटण घ्यायचं मैत्रिणींनो. ही भाजी वांग्याची खरंच खूपच वेगळी. मी तुम्हाला अनेक वेळा वांग्याची भाजी दाखवलेली आहे, पण ती वेगळी ही वेगळी, पाहू शकता तुम्ही. मग आपल्याला ही वांग्याची भाजी आज कशी बनवायची पहा बरं. चला, इथं चवीपुरतं मीठ टाकूया आपण. चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची. संपूर्ण इथं बेसिक मसाले टाकून घ्यायचे बघा. कांदा लसूण मसाला, मटण मसाला, बेडकी मिरची पावडर, थोडीशी धना पावडर. अशा पद्धतीने मी संपूर्ण हे मसाले याच्यात टाकून घेणार आहे बघा. सगळे मसाले टाकून झालेत मैत्रिणी, पाहू शकता. अगदी कोथिंबीरसुद्धा इथं मी टाकून घेतलेली, पहा बरं. आता याला मी काय करणार आहे, असा मध्ये एक खड्डा करणार आहे आणि अगदीच थोडंसं तेल आहे हो का, आपला पोहे खायचा चमचा आहे ना, तेवढंच तेल टाकणार आहे, जास्त नाही.
ना वांगं आपल्याला कढईत परतायचं ना काही करायचं, पहा बरं. आणि वांगं तर आपल्याला शिजवायचं आहे. मसाला हा मस्तपैकी मिक्स झाला आहे बघा, संपूर्ण आपला तयार झालेला आहे. चला आता इथं वांगी आपण भरून घेऊया. अगदी छान पद्धतीने वांगी भरून घेतलेली आहे मैत्रिणी, पाहू शकता. आणि अगदीच 5 मिनिटात आपली ही रेसिपी तयार होते बरं का. हेल्दी, खरंच खूप हेल्दी आहे मैत्रिणी. अशा पद्धतीने एकदा जर केली ना तर खरंच तुम्ही खूप आवडीने खासान. आता मी तुम्हाला इथं 2 वांगी भरून दाखवते. आपण सगळी वांगी भरून घ्यायची, पाहू शकता तुम्ही. अगदी छान अशी ठासून अशी भरायची बरं का त्याच्यात. अगदी भरपूर असा मसाला मी ठासून भरून घेणार आहे मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही. हे बघा, आणि खरंच खूप झटपट उरकणारी ही रेसिपी आहे. म्हणजे आपल्या घरात जरी तेल नसलं तरी आपण अशी भाजी करू शकतो आणि खरंच बिगर तेलाची खूप हेल्दी ही भाजी होणार आहे. इथं मी चाळण घेतली, पाहू शकता तुम्ही. आणि अगदीच 5 मिनिटात तयार होणारी ही भाजी आहे. पहा, मस्त अशी ही वांगी भरलेली आहेत मैत्रिणी, पाहू शकता. आणि हे बघा, मी अशा पद्धतीने ही ठेवणार आहे. ही सुद्धा पहा कशी ठेवलेत. चला आता इकडं कढईत पाणी उकळायला ठेवलं आहे आणि त्याच्यावर ठेवायची चाळण. आपल्याला बनवायचे उकड वांग. हे उकड वांग अगदीच अप्रतिम, हेल्दी, पौष्टिक, शरीराला खूप गुणकार्य. 5 मिनिटांनी झाकण काढून पाहूया आपण. वांगं अगदीच तयार झाले बघा. वांग्याची छान भरलं वांगं हे उकड वांगं तयार झालेलं आहे मैत्रिणी, पाहू शकता. अगदी मऊसूत असे उकडून निघालेत हे बघा, सहज दबतात आणि खरंच खूप हेल्दी असं घेऊन खायचं पहा. खूप छान, तुम्ही तोंडी लावा, भाकरीसोबत खा, खूपच भारी हे वांगं होतं आहे मैत्रिणी, पाहू शकता. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीने करून पहा, खूप छान लागते. आजची माझी रेसिपी कशी झाली नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही कुठून बोलता, कुठून नाही, कोणत्या गावातून बोलता, शहरातून बोलता मला सांगा, म्हणजे मलाही कळेल. चला मग बाय.